मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ सोडून पुण्यातील एक मोठा नेता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली आहे. आज या नेत्यांनी त्यांच्या समर्थकांची बैठक बोलावली आहे. त्यात काय निर्णय होतो यावर बरंच काही पुढचं अवलंबून आहे. काहीही करून आगामी लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निश्चय या नेत्यानं केलाय. त्या दृष्टीनं जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. महाराष्ट्रातील सध्याचं राजकीय समीकरणच पूर्णपणे वेगळं आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकत्र सत्तेत सहभागी आहेत. आगामी लोकसभा निवडणूक या तिन्ही पक्षांना एकत्र लढवायची आहे. त्यामुळे जागा वाटपाचा मोठा तिढा आहे. कारण कुठलाही पक्ष त्या जागेवरून आपला दावा मागे घेणार नाही. अशा स्थितीत या नेत्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याशिवाय पर्याय नाहीये. पुणे जिल्ह्यातील Shirur लोकसभेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोन्ही पक्ष दावा सांगतायत. अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट दोघेही ही जागा आपल्या पदरात पडावी यासाठी प्रयत्न करतायत. आधी शिवसेना एकसंध होती. भाजप शिवसेना युती असताना शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिरूरचं लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं. पण मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमोल कोल्हे यांनी शिरूरमध्ये आढळराव पाटलांचा पराभव केला. सध्याच्या राजकीय स्थितीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष फुटलेत. दोन्ही पक्षातला एक गट सत्ताधारी आणि एक गट विरोधी पक्षात आहे. विरोधी पक्षात असलेल्या शरद पवार गटातून अमोल कोल्हेच शिरूरमधून उमेदवार असण्याची शक्यता आहे. पण सत्तेत असलेला अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट दोघेही शिरूरवर आपला दावा सांगतायत. त्यात राष्ट्रवादीनं मागच्या वेळी ही जागा जिंकलेली आहे, त्यामुळे ते मागे हटायला तयार नाहीयेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांचा दांडगा जनसंपर्क आहे, ते स्ट्रॉंग उमेदवार आहेत. फक्त पक्ष कुठला हा प्रश्न आहे. आज शिवाजीराव आढळराव पाटील आपल्या समर्थकांची बैठक घेणार आहेत. त्यात ठरलं तर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्या तिकिटावर निवडणूक लढवतील. Bureau report, Maharashtra news twenty four.